ओम शांती. 10 जानेवारी 1982. या मुरलीचं नाव आहे कर्मातीत स्टेज ची व्याख्या. आज बापदादा राज्यसभा पाहत आहेत. प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी आपल्या कर्मातीत स्टेजचा तख्त अधिकारी आहे. वर्तमान संगमयुगी स्वराज्य अधिकारी आत्म्यांचे आसन आहे कर्मातीत स्टेज. कर्मातीत म्हणजे कर्म करत असतानाही कर्माच्या बंधनापासून मुक्त. कर्मेंद्रियांद्वारा प्रत्येक कर्म करत असताना अधिकारीपणच्या नशेत राहणारे. बापदादा प्रत्येक मुलाच्या नंबरवार राज्य अधिकाराच्या हिशोबाने नंबरवार सभा पाहत आहेत. तख्तही नंबरवार आहे आणि अधिकारही नंबरवार आहे. कोणी सर्व अधिकारी आहे तर कोणी अधिकारी आहे. जसे भविष्यात विश्व महाराजा आणि महाराजा हे अंतर आहे, असेच इथे सर्व कर्मेंद्रियांचे अधिकारी म्हणजे सर्व कर्मांच्या बंधनांपासून मुक्त, याला म्हणतात सर्व अधिकारी. आणि दुसरे सर्व नाही, फक्त अधिकारी. बापदादा म्हणतात, प्रत्येकाच्या मस्तकावर खूप सुंदर रंगबेरंगी मणी चमकत आहेत. हे मणी दिव्य गुणांच्या मणी आहेत. जितके जितके दिव्य गुणधारी बनत जाल तितक्या मणी मस्तकात चमकत आहेत. चमक प्रत्येकाची वेगळी वेगळी आहे. कर्मातीत स्टेजचे तख्त श्रेष्ठ तख्त आहे.
या स्टेजच्या अधिकारी आत्मा म्हणजे तख्तनशीन आत्मा विश्वाच्या समोर इष्टदेवाच्या रूपाने प्रत्यक्ष होतील. स्वराज्य अधिकारी सभा म्हणजे इष्टदेव सभा. असे परमपवित्र, सर्वांसाठी रहमदिल, सर्वांसाठी मास्टर वरदाता, सर्वांसाठी मास्टर रुहानी स्नेहसागर, सर्वांसाठी शुभभावनांचे सागर असे पूज्य इष्टदेव आत्मा तुम्ही आहात. सर्व ब्राह्मण आत्म्यांमध्ये नंबरवार हे सगळे संस्कार समावलेले आहेत, पण ते दिसत नाहीत. आता इष्टदेवात्माचे संस्कार दिसू द्या. वर्णन करता करता स्मृती स्वरूप सो समर्थ स्वरूप बनून स्टेजवर या. या वर्षात सर्व आत्म्यांना हाच अनुभव झाला पाहिजे की ज्यांना आम्ही शोधत होतो, ज्या आत्मा आम्हाला आवडतात, ज्या श्रेष्ठ आत्म्यांकडून आम्ही अपेक्षा ठेवतो, त्याच ह्या श्रेष्ठ आत्मा आहेत. सगळ्यांच्या मनातून, मुखातून हाच आवाज आला पाहिजे, हे तेच आहेत. असा अनुभव झाला पाहिजे की यांना भेटले म्हणजे बाबांना भेटले. जे काही मिळालं ते यांच्या तर्फे मिळालं आहे. हेच मास्टर आहेत, गाईड आहेत, एंजिल आहेत, मॅसेंजर आहेत. बस हेच ते आहेत. हीच धून लागली पाहिजे. आनंदाने त्यांनी टाळी वाजवली पाहिजे. मिळाले, भेटले असा त्यांना अनुभव झाला पाहिजे. असा अनुभव करवण्यासाठी विशेष अष्टशक्ती स्वरूप, अलंकारी शक्ती स्वरूप पाहिजे.
पण शक्ती स्वरूप ही आईच्या रूपात पाहिजे. आजकाल फक्त शक्ती स्वरूपने संतुष्ट होणार नाहीत, तर शक्ती आईच्या रूपाने संतुष्ट होतील, जी की प्रेम आणि पालना देऊन बापाच्या प्रत्येक मुलाला आनंदाच्या झोक्यात झुलवेल. तेव्हा बाबांच्या वर्सेचा अधिकार मिळू शकेल. मास्टर रचयिता तर तुम्ही आहातच. अल्पकाल प्राप्ती करवणारे नामधारी महान आत्मा. ते खूप रचना रचतात, प्रेमही देतात, पण पालना देऊ शकत नाही, म्हणून शिष्य बनून जातात. पण पालना देऊन मोठं करणे आणि बाबांशी मिलन करणे म्हणजे बाबांकडून अधिकार घेण्यायोग्य आत्मा बनवणे हे करू शकत नाही. तसेच इथेही प्रेम आणि पालना देऊन आत्म्यांना अविनाशी वर्षेचा अधिकारी बनवणे हे खूपच कमी आत्मा करू शकतात. जसे लौकिक जीवनात आई मुलाला पालना देऊन शक्तिशाली बनवते, ज्यामुळे तो नेहमी कोणत्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो. नेहमी निरोगी राहो, धनवान राहो, असे तुम्ही श्रेष्ठ आत्मा जगतमाता बनून एक दोन आत्म्यांची आई नाही तर जगतमा बेहदची आई बनून मनाने असे शक्तिशाली बनवा की नेहमी ती आत्मा स्वतःला विघ्नविनाशक, शक्तिसंपन्न, निरोगी आणि धनवान अनुभव करेल. आता अशा पालनेची आवश्यकता आहे. परिवारचा अर्थ आहे प्रेम आणि पालनाची अनुभूती करवणे. अशी पालना घेण्यासाठी सगळेच तहानलेले आहेत. सगळ्यांच्या तोंडून निघाले पाहिजे की आमचे समीपचे नाते आम्हाला भेटले. नात्याचा अनुभव झाला की संबंध सहज होईल. आमचे आम्हाला भेटले अशी लाट पसरली पाहिजे. तेव्हा मुखातून निघेल, ज्यांना भेटायचं होतं ते भेटले. जसे बाबांना वेगवेगळ्या संबंधाने तुम्ही अधिकारी आत्मा अनुभव करता, तसेच तडपणाऱ्या आत्म्यांना असा अनुभव झाला पाहिजे की जे काही पाहिजे ते यांच्याद्वारा आपल्याला मिळेल. असे वातावरण बनवा. आई मुलाला बाबांचा परिचय स्वतःच देते. आईचं मुलांची बापाची भेट करवते. बाबाशी संबंध जोडण्यासाठी योग्य बनवते. फक्त आई आई म्हणणारे लहान मुलं नाही बनवायचे, पण बाबा बाबा म्हणणे शिकवायचे. वरसेचे अधिकारी बनवायचे. जसे बाबांसाठी सगळ्यांच्या तोंडून एकच आवाज निघतो, माझा बाबा. अशीच प्रत्येक श्रेष्ठ आत्म्यासाठी हीच भावना असली पाहिजे, जो प्रत्येकाला वाटेल ही माझी आई आहे. ही बेहदची पालना. प्रत्येकाकडून आपलेपणाची भावना आली पाहिजे. प्रत्येकाला वाटले पाहिजे की हे माझे शुभचिंतक सहयोगी सेवेचे सोबती आहेत. याला म्हणतात बाप समान. यालाच म्हणतात कर्मातीत स्टेजचे तख्तनशीन, जे की सेवेच्या कर्माच्या बंधनातही न येणारे. माझी जागा, माझी सेवा, माझे विद्यार्थी, माझ्या सहयोगी आत्मा, हे पण सेवेच्या कर्मचे बंधन आहे.
या कर्मबंधनातूनही कर्मातीत बनायचं आहे. हे तेच आहेत, हेच सगळं काही आहे, ही जाणीव करून देऊन आत्म्यांना जवळ आणायचं आहे. शक्तिया नेहमी बापदादांची सोबती आहेत, म्हणून म्हणतात शिवशक्ती. शक्तीबरोबर बाबांचीही यादगार आहे, म्हणजेच कंबाईंड आहेत. शक्ती शिवापासून वेगळी नाही, शिव शक्तीपासून वेगळे नाही. एक एक जगतजीत आहे. सगळे मुलं बाबांचे मुख आहात. बाबांचे मुख म्हणजे मुखाने बाबांचा परिचय देणारे, म्हणून गौमुख चे गायन आहे. बापदादा सगळ्या मुलांना बाबांच्या घराचा आणि बाबांचा शृंगार म्हणतात. संगमयुग आहे चालत राहण्याचे युग. कोणत्याच गोष्टीत थांबायचे नाही. यातच सर्वांचे कल्याण आहे. संगमवर बापदादा नेहमी तुमच्या बरोबर आहे. पाहत असताना पाहू नका, ऐकत असताना ऐकू नका, फक्त बाबांचेच ऐका, मग चालत राहाल. ओम शांती.